Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. ह्याला काही ठिकाणी शिरोळ्याची भाजीसुद्धा बोलतात. तर आता आपण हे त्याचे जे काठ आहेत, जे शिरा म्हणतात त्याला, ते आपण काढून घेणार आहोत. ते टाकून नाही द्यायचे, त्याची छान चटणी किंवा ठेचासुद्धा म्हणतात त्याला, ते खूप छान होतात. आपण त्याचीसुद्धा रेसिपी बघणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते काढून घ्यायचे त्याचे शिरा. इथे मी दोडक्याचे जे काठ आहेत ते काढून घेतलेले आहेत, ते मी एका भांड्यामध्ये घेऊन साईडला घेऊन ठेवते. त्याचा आपल्याला चटणी किंवा ठेचा ते बनवून घ्यायचं आहे. ते स्वच्छ मी आधी दोडके धुवून घेतले, त्याच्यामुळे हे धुवून घ्यायची गरज नाही आहे, कारण ते भाजी धुतली केलेली होती. हे मी साईडला ठेवून घेते आणि आपण बघूया ते भाजी आपण कशी कट करायची आहे. दोडके पूर्ण कवळे आहेत, त्याची बी काढायची गरज नाही आहे. तर मी अशा पद्धतीने छोटे छोटे कट करते. तुम्हाला जर थोडे मोठे हवे असेल किंवा वेगळ्या शेपमध्ये कट करायचे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. हे बघा, इथे अशा पद्धतीने मी सर्व दोडके कट करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी कशी करायची ते बघूयात. इथे कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकून घेते, बारीक चेचून घेतलेला लसूण, एक कांदा आणि कढीपत्ता. ते छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचे आपल्याला. कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी इथे धने जिरे पावडर टाकून घेते, हळद, एक चमचा मसाला आणि गोडा मसाला. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथे दोडक्याची भाजी जी आपण कट करून घेतलेली आहे ते टाकून आपण परतून घ्यायचे. गॅस बारीक करून ठेवायचे. हे बघा, मस्त सगळीकडे मसाला लागलेला आहे. तर आपल्याला गॅस बारीक करून त्याच्यावरती झाकण ठेवायचे एक दोन मिनिटासाठी.
आता ह्याच्यामध्ये मी मुगाची डाळ टाकून घेणार आहे. हे बघा, मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून घेतले. ते दहा मिनटं मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती. नंतर त्याच्यामधलं मी पाणी काढून घेतलेले. पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने काय होतं, डाळ पटकन शिजली जाते, तिला वेळ लागत नाहीये शिजायला. पण दोडक्याची भाजीसुद्धा पटकन शिजते, त्याच्यामुळे कमीत कमी वेळामध्ये ती भाजी शिजून होते. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलं तर कसं होतं, पाणी पटकन त्याला थोडंसं ओलावा येतं भाजीला, थोडंसं पाणी सुटतं, पाणी टाकायची गरज लागत नाहीये. आता ह्या लक्षावरती मी पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि झाकणामध्ये थोडं पाणी टाकणार आहे आणि दहा मिनिटं आपण ते शिजून ठेवूया. बघा किती मस्त भाजी झालेली आहे. त्याला पाणी किती सुटलंय बघू शकता तुम्ही. मी ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. बघा किती मस्त ओलसर भाजी झालेली आहे. ही जी दोडक्याची भाजी असते त्या भाजीमध्येच पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्यामध्ये त्यानंतर आपण वाफेवरती झाकणामध्ये पाणी ठेवून आपण ते शिजवतो, त्याच्यामुळे ती पटकन शिजली जाते आणि वाफेवरती शिजवल्यानंतर त्यातला चव पण खूप छान येते. बघा भाजी पण मस्त शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता फक्त आपल्याला दोन मिनिटं अशीच ती परतून घ्यायचं आहे. हे बघू शकताय तुम्ही, मस्त तयार झालेली आहे दोडक्याची भाजी, मस्त झणझणीत झालेली आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.